महाराष्ट्रात सध्या निवडणुकींचा धुरळा उडालाय. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. भाजप, शिवसेना, मनसे, ठाकरे गट, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी सर्वच पक्ष उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर करताना दिसत आहे. मात्र यात एका शब्दाची सर्वाधिक चर्चा होताना दिसते, तो शब्द म्हणजे एबी फॉर्म. पण हा एबी फॉर्म नक्की असतो तरी काय? निवडणुकीच्या काळात त्याला इतकं महत्त्व का असतं? तो मिळवण्यासाठी उमेदवार इतकी धडपड का करतात? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कोणत्याही राजकीय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून गणले जाण्यासाठी आणि त्या पक्षाचे अधिकृत निवडणूक चिन्ह मिळवण्यासाठी एबी फॉर्म सादर करणे बंधनकारक असते. हे दोन वेगळ्या प्रकारचे फॉर्म असतात. ए फॉर्म म्हणजे काय? ए फॉर्म हा अधिकृत पत्राचा नमुना आहे, जो राजकीय पक्षाचे अध्यक्ष किंवा सचिव निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पाठवतात. या फॉर्मद्वारे पक्ष हे कळवतो की संबंधित निवडणुकीत उमेदवाराची नावे निश्चित करण्याचा आणि बी फॉर्मवर स्वाक्षरी करण्याचा अधिकार नेमका कोणत्या पदाधिकाऱ्याला देण्यात आला आहे. थोडक्यात हे एक प्रकारचे अधिकृत ऑथरायझेशन असते. बी फॉर्म म्हणजे काय? बी फॉर्ममध्ये प्रत्यक्ष उमेदवाराचे नाव, पत्ता आणि मतदारसंघाचा उल्लेख असतो. या फॉर्मवर पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्यांची स्वाक्षरी असते. यामध्ये दोन उमेदवारांची नावे असतात. यात प्रमुख उमेदवार असतो, ज्याला पक्षाने प्रथम पसंती दिलेली असते. त्यासोबतच बी फॉर्ममध्ये एका पर्यायी उमेदवाराचे नाव दिले असते. जर मुख्य उमेदवाराचा अर्ज तांत्रिक कारणास्तव छाननीमध्ये बाद झाला तर त्या पक्षाचे चिन्ह आणि उमेदवारी आपोआप या पर्यायी उमेदवाराला मिळते. जर एखाद्या उमेदवाराने पक्षाच्या नावाने अर्ज भरला पण एबी फॉर्म दिला नाही तर त्याला त्या पक्षाचे अधिकृत चिन्ह मिळत नाही, त्याला अपक्ष मानले जाते. उमेदवारी अर्जाच्या वेळी एबी फॉर्म नसेल तर संबंधित उमेदवाराचा पक्षावरील दावा न्यायालय मान्य करत नाही. महापालिका असो वा विधानसभा, एबी फॉर्म मिळणे म्हणजे पक्षाने तुमच्यावर शिक्कामोर्तब करणे होय. यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये हा फॉर्म मिळण्यासाठी मोठी चढाओढ असते. श्यामल सावंतसह हर्षल जाधव, Jai Maharashtra news.